हा खूप रोचक प्रश्न आहे. मानसशास्त्र, जीवशास्त्र आणि समाजशास्त्र यावरून महिलांना कोणते पुरुष, मुले अधिक आवडतात याबद्दल बऱ्याच संशोधनांमध्ये माहिती मिळते. मात्र हे लक्षात ठेवा की प्रत्येक व्यक्तीची आवड वेगळी असते, पण काही सामान्य पॅटर्न दिसून येतात. 1. शारीरिक आकर्षण, फिजिकल अट्रॅक्शन. चेहरा आणि शरीरयष्टी. स्वच्छ चेहरा, हसतमुख, उंच किंवा समतोल बांधा असलेले पुरुष बऱ्याच महिलांना आकर्षक वाटतात. स्वच्छता व व्यक्तिमत्व. कपडे, हेअरस्टाईल, सुगंध याकडे लक्ष देणारा पुरुष नेहमीच आकर्षक वाटतो. आरोग्यदायी लूक. तंदुरुस्त, फिट आणि ऊर्जावान पुरुषाकडे स्त्रिया जास्त आकर्षित होतात. 2. वागणूक आणि स्वभाव, पर्सनॅलिटी आणि बिहेवियर. आत्मविश्वास. स्वतःवर विश्वास असलेला पुरुष, निर्णय घेणारा आणि स्वतःच्या मतावर ठाम राहणारा महिलांना भावतो. हास्यवृत्ती. हसवू शकणारा, हलकाफुलका आणि मजेशीर पुरुष जास्त पसंत केला जातो. काळजी घेणारा, केअरिंग नेचर. समजून घेणारा, सहानुभूती दाखवणारा पुरुष महिलांना सुरक्षितता व आदराची भावना देतो. समजूतदारपणा. रागावण्याऐवजी समजून घेणारा आणि शांत राहणारा पुरुष अधिक आकर्षक ठरतो. 3. सामाजिक आणि आर्थिक बाबी, सोशल आणि फायनान्शियल फॅक्टर्स. स्थिरता, स्टेबिलिटी. नोकरी, व्यवसाय किंवा आयुष्याबद्दल स्पष्ट उद्दिष्ट असलेला पुरुष स्त्रियांना जास्त आवडतो. महत्वाकांक्षा. ध्येयवादी, मेहनती आणि प्रगतिशील पुरुष स्त्रियांना सुरक्षित भविष्याची खात्री देतो. नेतृत्वगुण. समूहात पुढाकार घेणारा व मार्गदर्शन करणारा पुरुष महिलांना आकर्षक वाटतो. 4. भावनिक नाते, इमोशनल बॉन्ड. आदर देणारा, स्त्रीचा सन्मान करणारा, तिच्या मताला किंमत देणारा पुरुष नेहमी आवडतो. सुरक्षितता, भावनिक आधार, विश्वास आणि निष्ठा देणारा जोडीदार अधिक आकर्षित करतो. कौटुंबिक भावना. कुटुंबप्रेमी व जबाबदार पुरुषांकडे महिलांचे लक्ष जास्त असते. 5. वय व परिस्थितीप्रमाणे बदल, कॉन्टेक्स्ट मॅटर्स. तरुणपणी बऱ्याच वेळा रूप, स्टाईल आणि मजेशीर स्वभाव महत्त्वाचा वाटतो. लग्न, दीर्घ नातेसंबंधासाठी स्थिरता, जबाबदारी आणि निष्ठा यांना महिलांकडून जास्त प्राधान्य दिले जाते. एकूण सारांश: महिलांना फक्त देखणा चेहरा किंवा पैसा नाही, तर आत्मविश्वास, समजूतदार स्वभाव, काळजी घेणारा दृष्टिकोन आणि स्थिरता असलेले पुरुष जास्त आकर्षित करतात.
JANATA चॅनेलमध्ये
आपले स्वागत आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मी तुमचा ऋणी आहे. अशाच नवनवीन व्हिडिओ व नवीन माहितीसाठी आत्ताच आपल्या चॅनलला फॉलो करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Thanks. जनतेचा आवाज जनतेसाठी.